तर इकडे ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी राहुल नार्वेकर यांच्यावर पुन्हा एकदा निशाणा साधलाय. घटनेत होणारे बदल शिवसेनेनं वेळोवेळी कळवलेत, त्याचे पुरावेही सादर केलेत असा दावा राऊतांनी केला. राहुल नार्वेकर यांनी नंतर राजकीय पत्रकार परिषद घेतली जी हास्यास्पद होती असा टोलाही राऊतांनी लगावलाय.
काय केलंय पत्र, याच्यात कुठे उल्लेख आहे? संविधानात अमेंडमेंट झाल्या, ते अमेंडमेंट आम्ही इलेक्शन कमिशनकडे पूर्तता केली, नियमाप्रमाणे त्यांना दिली. त्या संदर्भातलं रेझोल्युशन आणि इतर पत्र जे अपेक्षित आहेत सोबत जोडायचे ते जोडून त्या प्र-, संविधानाची प्रत इलेक्शन कमिशनकडे देत आहोत. कुठे उल्लेख आहे? अजिबात नाही. त्यामुळे कुठचा तरी पेपर दाखवायचा, कागद दाखवायचा, त्याच्यावर इलेक्शन कमिशनचा स्टॅम्प आहे हा वापरायचा, पण त्याच्यात काय लिहिलंय हे कोणाला वाचून दाखवायचं नाही, कारण बंद मुट्ठी लाख की खुल गई तो खाक की. तर असो, ही वस्तुस्थिती आहे ती मी तुमच्यासमोर मांडली आहे.
काल जनता न्यायालयाच्या त्या व्यासपीठावर दोन हजार तेरा दोन हजार अठरा त्या स्क्रीनवर संपूर्ण ते पत्र येत होती. आपण सगळ्यांनी ते पत्र पाहिलेले आहेत, त्या पत्रातला मसुदा पाहिलेला आहे. मी म्हटलं ना, ते बिनभोकाचा गॉगल लावून बसले होते का वाचायला, कळलं का? त्याच्यामुळे त्यांना ते वाचता आलं नसेल. शिवसेनेनं वेळोवेळी झालेले बदल घटनेमध्ये केलेले ठराव हे कसे कळवले आणि त्या संदर्भात कशा पोचपावत्या आहेत मिळाल्याच्या निवडणूक आयोगाच्या, ते काय पुराव्यासह दाखवलं ना. काल आपण नीट पाहिलं असेल लवादाने म्हणजे मिस्टर नार्वेकर यांनी, ते त्यांना लक्षात यायला पाहिजे, वकील आहेत ते. आता आम्हाला हे नका तर मी सांगायला लावू की तुमची डिग्री तपासावी का वकिलाची तुमची किंवा फडणवीसांची.